सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं SP goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण विक्रीसाठी प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये 15 पाटी व 15 बोकड घेऊन आलेलो आहोत. सविस्तर व्हिडिओ पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहत आहात अतिशय टॉप वन कंडिशनमध्ये पाटी व बोकड विक्रीसाठी आहेत. वय आहे किमान 3 ते 6 महिने, सरासरी वजन 17 ते 30 किलोपर्यंत. तर मित्रांनो, पत्ता आहे ईश्वरी गोट फार्म, गाव कवठे, तालुका कराड, जिल्हा सातारा. तर अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर पुढीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. मोबाईल नंबर ही स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. टॉप वन कंडिशनमध्ये आहे. तर मोबाईल नंबर आहे 9604099316. तर जे कोणी शेतकरी किंवा शेळीपालक घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधून अधिक माहिती जाणून घेऊ शकता. धन्यवाद.